नाशिकमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून पक्षाच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. यावेळी तोंडाला काळा मास्क आणि काळ्या फिती लावून महिलांवर होत असलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात ठाकरे गटाचे स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावसातच नाशिकमध्ये ठाकरे गटाकडून हे आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
न्यायालयामध्ये ज्यांनी याचिका दाखल केली ते सरकार पुरस्कृत व्यक्ती आहे. त्यांनी ती याचिका दाखल केली, न्यायालयाची स्थगिती मिळवली, परंतु न्यायालयाचा आदेश जो आहे तो सरसावंत आहे, त्याचा आम्ही निश्चितपणे सन्मान करतो. परंतु ज्या पद्धतीने बदलापूरची घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. दहा
कुठेतरी महाराष्ट्र बंदला एक कुठेतरी हे ठरवलं, शांततेने आंदोलन होतोय, काय सांगणार आपल्या काय?
लोकशाहीमध्ये ज्यावेळेस अशा घटना घडतात किंवा अन्याय होतो कुठेतरी आणि त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आंदोलनं, निदर्शनं आणि मोर्चे काढले जातात. परंतु ही जी घटना घडली आहे या पलीकडे आहे. चार वर्षाच्या मुळे चिमुरडीवरती फार भयंकर असा मोठा अत्याचार झालेला आहे आणि हे होत असताना तिला कुठेतरी न्याय मिळावा, त्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी काल शिवसेना आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी नाशिक बंदची हाक दिली होती किंवा महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु न्यायालयाने जो काय आदेश काढला त्या न्याय न्यायालयाचा आदेशाचा सन्मान ठेवून या ठिकाणी भावना व्यक्त करणं ह्या गरजेचं आहे. म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या पावसामध्ये आम्ही या काळ्या फिती लावून या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत.
एका शब्दात सांगायचं तर फक्त संताप, संताप आणि संताप. आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आली, पण आम्ही महिला म्हणून वाट पाहतोय की त्या वाघनखांचा योग्य वापर करून अफजल खान प्रवृत्तीनं काम करणाऱ्यांचा कोथळा कधी बाहेर काढला जाईल. आम्ही वाट बघतोय अशा नराधमांना कधी फाशी दिल्या जाईल. आम्ही वाट बघतोय अशा नराधमांना कधी शिक्षा दिल्या जाईल. आणि एक सगळं गृह खात्याचं अपयश आहे, हे मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. भर मंचावर लाडकी बहीण योजना प्रसिद्ध करण्यासाठी महिलांकडनं हातात राखी बांधून घेतली म्हणजे तुम्ही संरक्षण देऊ शकतात असं नाही. तुम्ही ज्या हाताला राखी बांधताय त्या राखीला तुम्ही जागतायत का? आणि ज्या खुर्चीवर तुम्ही बसला आहात त्या खुर्चीला तुम्ही न्याय देऊ शकतायत का?
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.